लोकसभेच्या उमेदवार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारासाठी या सभामंचावर उपस्थित असलेले अशोकराव टेकवडे, विजयराव कोलते, संजय जगताप, सुलोचना सलगर, झेंडे साहेब, सुधा मेंगळे, दुर्गाडे सर, जालिंदर कामठे, विलास काकडे, प्रदीप ओवन, गणेश जगताप, अनिल जगताप, अनिल नडकत, आबा राऊत, सर्व माझ्या सर्वप्रथम अडीच वर्ष त्रासामध्ये असताना, तुरुंगात असताना आपल्या येथील महाराष्ट्रात अनेक ठिकाणी, त्याप्रमाणे आपल्या येथील सुद्धा अनेक माझ्या बांधवांनी, भगिनी, मातांनी कुठे कलेक्टरकडे धरणा धर, कुठे रस्ता रोको करो, कुठे हॉस्पिटलमध्ये भेटायला या, कुठे कोर्टात भेटायला या. नाशिकचा तीन ऑक्टोबर दोन हजार सतराचा अक्षरशः लक्षावधी लोकांचा मोर्चा निघाला. तिथं सुद्धा आपल्यातले अनेक बांधव, भगिनी, माता सातत्यानं तिथे आल्या. मी त्या सगळ्यांचे मनापासून उपकार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि तुमचं हे प्रेम असंच राहू द्या अशी तुमच्या सगळ्यांच्या चरणी मी विनंती करतो. आता खरं म्हणजे <clears throat> फार लांबपर्यंत लोक बसलेले आहेत, रस्ता पण जाम होत आहे. आता एवढी सगळी सभा झाल्यानंतर या तालुक्यातून प्रचंड मतांचा लीड सुप्रियाताईंना मिळणार याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. पण मगापासून अनेक जी भाषणं मी ऐकतोय इथल्या आमदार आणि मंत्र्यांच्या संदर्भात, आणि चिठ्ठ्या तर मला अर्धा डझन एक डझन चिठ्ठ्या आल्या, हे खरं आहे. मी ज्या माझगाव विभागातून मुंबईला कॉर्पोरेटर म्हणून निवडून आलो, तिथे असलेल्या आमच्या वाडीमध्ये अंजीरवाडी एक मोठा गणपती उत्सव असतो, तिथे आज कित्येक वर्ष मी अध्यक्ष आहे. तिथे हे विजय शिवतारे एक कार्यकर्ते म्हणून काम करत होते.
त्यानंतर सोशल वर्क करायला लागले, राष्ट्रवादीत सुद्धा होते आणि दोन वेळा त्यांना मला असं वाटतं राष्ट्र दिला ना, दोन वेळा त्यांना उभं सुद्धा केलं, पण ते पडले. आता ते इथं आले, ठीक आहे. मला ते जे काय सांगत असेल ते मी त्यांना ओळखतो. ते कार्यकर्तेच होते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते, त्याच्या अगोदरपासून माझे कार्यकर्ते होते, माझी त्यांची ओळख आहे. त्यांचा माझा आर्थिक काडीचाही संबंध नाही, काडीचाही नाही. आणि मी माझ्या पक्षाचा आणि ते त्याच्या पक्षाचे, विषय संपला. खरं तर त्यांनी काय एवढं लोक ज्यावेळेला एवढं बोलतात त्यावेळेला एवढं त्यांनी टीका टिप्पणी करण्याचं काय कारण आहे हेच मला काही कळलं नाही. कारण याच्या पूर्वी सुद्धा शिवसेने म्हणजे तुम्ही मंत्री शिवसेनेचे तिथे आहात हे खरं, पण पाच वर्ष काय चाललं होतं तुमचं त्या मंत्रिमंडळामध्ये? काय म्हणत होते उद्धव ठाकरे? तुम्ही सगळे काय म्हणत काय होता? उद्धव ठाकरे म्हणायचे पहारेकरी चोर है, म्हणायचे की नाही? उद्धव ठाकरे म्हणजे कोण? शिवसेना ना, का नाही? कर शेतकरी कर्जमाफी हा महाघोटाळा आहे उद्धव ठाकरे, खरं आहे की नाही? या महाघोटाळ्यामध्ये शिवतारे साहेब तुम्ही का बरं बसला तिकडं? अरे उद्धव ठाकरे म्हणतात ना महाघोटाळा आहे. काय काय ते म्हणाले बाबा, हे सरकार निर्लज्ज आहे. आता सरकारमध्ये विजय शिवतारे पण आहेत. म्हणजे मी काय म्हणत नाही, कारण ते माझे मित्र आहेत, मी त्यांना कसं काय म्हणेन? हे उद्धव ठाकरे म्हणाले हो. पुढे ते म्हणतात निर्लज्जानो बोला, राम मंदिर तुम्ही बांधताय का मी बांधू? उद्धवराव म्हणाले पहारेकरी चोर है. स्वराज्य.